गेल्या अनेक वर्षापासून राजेवाडी ते आंबडवे येथील नवीन राज्यमार्गाचं काम सुरू आहे. अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या वतीने बेजबाबदारपणे काम सुरू असल्याचे आरोप आता स्थानिक नागरिक आणि प्रवासी वर्ग करताना दिसून येत आहे. अनेक ठिकाणी मूळ रस्त्याचे खोदकाम करून पुन्हा त्या ठिकाणी फिरकून न पाहिल्याने राज्यमार्गावरती मातीचा खच पाहायला मिळतोय. संबंधित अक्षय कन्स्ट्रक्शन कंपनीच्या या गलथान कारभारामुळे आता प्रवासी आणि स्थानिक अक्षरशः कंटाळून गेलेत. मंडणगड ते म्हाप्रळ प्रवास मातीमधून करावा लागतोय आणि खड्ड्यांमधून हा रस्ता काढत जावा लागतोय. काही ठिकाणी पुलाचे काम सुरू असताना त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे डायव्हर्जन बोर्ड नसल्याने अपघात घडतात. सदर कामासाठी चारशे कोटीपेक्षा जास्त निधीचा खर्च झाला असून नियोजन शून्य कारभार आढळून येतोय. त्यामुळे आता प्रवासी आणि नागरिकांमध्ये रोष दिसून आलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी अतिशय उत्तम कामगिरी त्यांच्या कार्यकाळात बजावली. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावी जाणाऱ्या राज्यमार्गाकडे लक्ष देऊन या ठेकेदारावरती योग्य कारवाई तरी केली जाईल की नाही, असा सवाल आता स्थानिक आणि प्रवासी वर्गामधून व्यक्त होतोय.
राजेवाडी ते आंबडवे हा राज्यमार्गाचं काम सुरू आहे. अतिशय बेजबाबदारपणा या ठेकेदाराकडून आढळून येत आहेत. नक्की काय सांगाल?
मी म्हाप्रळ रहिवासी यशवंत हरिश्चंद्र म्हाप्रळकर, माजी पोलीस पाटील आणि सतत तीन ते चार वेळा तंटामुक्ती अध्यक्षसुद्धा. ह्या अधिकाऱ्यांच्यामुळे सर्व प्रशासकीयसुद्धा दुर्लक्ष इकडे आहे आणि हा ठेकेदार मुळीच इकडे लक्ष देत नाही. प्रत्येक ठिकाणी खड्डे खोदून ठेवलेले आहेत. म्हणजे जे अशी परिस्थिती आहे की ते दोन ते तीन दिवसापूर्वी एक छोटीशी मुलगी घेऊन नवरा बायको टू व्हीलरवरनं जात असताना खडी रोडवर अशी पसरलेली आहे तर स्लिप होऊन ती पडलेली होती. ह्याला कारणीभूत प्रशासकीय आणि हा मक्तेदार ठेकेदार आहे. याला अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारे जर स्वतः प्रत्यक्षात येऊन जर आपण पाहणी केली तर ह्या माणसांच्या गाड्या कशा चालणार आणि माणसंही कशी जीवन जीव इथे जगत असतील याची ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, आमदार खासदारांना मुळीच याची काळजी नाही. तेव्हा मी एक विनंती करतो की आपण जर याची दक्षता घेतलीत आणि या रस्त्याची काळजीपूर्वक जरा पाहणी केली तर जी आज दयनीय अवस्था आहे इथे ह्या रस्त्याची, ती विनंतीपूर्वक आपण जरा इकडे जर लक्ष घालून जर कराल तर मेहरबानी होईल, नाहीतर लोक इथे बेजार झालेले आहेत आणि एकदा जर रस्त्यावर उतरले तर परिस्थिती कठीण आहे.